नमस्कार. प्रत्येक समाजामध्ये लोककला, लोकगीतं, लोकनृत्य यांचं समृद्ध भांडार आहे. लोकगीताच्या चाली, लोकगीतातले शब्द, लोकनृत्याचे ठेके हे पारंपरिक असतात. काही अपवाद वगळले तर या सर्व गाण्यांमधून पुरुषाचं श्रेष्ठत्व वर्णन केलेलं असतं. स्त्रीचा जन्म हा पुरुषासाठी, पुरुषाभोवती आहे असं सूचित केलेलं असतं. काळ बदलला आहे. आधुनिक काळात आधुनिक संगीत, आधुनिक कलाप्रकार आले आहेत, पण आपण आपल्या लोकपरंपराही जपल्या पाहिजेत असं मानतो आणि ते चांगलंही आहे. फक्त लोकनृत्याचे ठेके किंवा लोकगीतांच्या चाली जपून त्यामध्ये नवीन आशय भरता येतो का, हा प्रयत्न मात्र करायला पाहिजे. आणि तसाच प्रयत्न मी एका गाण्यासाठी केला आहे. हे गाणं महाराष्ट्रात ज्या प्रयोगशील शिक्षण तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत अशा दिवंगत प्राध्यापक लीला पाटील यांनी लिहिलं आहे. त्यांच्या गाज बालिका वर्षाची या पुस्तकात हे गाणं आहे. या गाण्याला मी चाल लावली आहे ती भोंडल्याच्या गाण्याची. भोंडला, हादगा, भुलाबाई हे नवरात्रात आपल्याला ऐकायला मिळतात. साधारणपणे मुलींसाठी रचलेली ही फेराची गाणी आहेत आणि अशाच एका गाण्याची चाल घेऊन मी लीलाताईंचे शब्द त्यामध्ये बसवले आहेत. तर मग ऐकूया, असू दे असू दे मुलीचा जन्म असू दे.
असू दे असू दे मुलीचा जन्म असू दे, असू दे असू दे मुलीचा जन्म असू दे, खिडकी खुली असू दे, वादळवारं पाहू दे, चांदणं मनात झिरपू दे, मुलीचा जन्म असू दे, चांदणं मनात झिरपू दे, मुलीचा जन्म असू दे. समान संधी मिळू दे, कणखर सबला बनू दे, आम्हालाच काय ते ठरवू दे, मुलीचा जन्म असू दे, आम्हालाच काय ते ठरवू दे, मुलीचा जन्म असू दे. खरखर जगायला मिळू दे, जोडीदार शोधायला मिळू दे, खरखर जगायला मिळू दे, जोडीदार शोधायला मिळू दे, कुंपणं सारी तोडू दे, मुलीचा जन्म असू दे, कुंपणं सारी तोडू दे, मुलीचा जन्म असू दे. संकट आम्हा झेलू दे, माणूस म्हणून वाढू दे, सारं काही आम्हा पेलू दे, मुलीचा जन्म असू दे, सारं काही आम्हा पेलू दे, मुलीचा जन्म असू दे.
फुलू दे आणि फुलवू दे, नवा समाज निर्मू दे. फुलू दे आणि फुलवू दे, नवा समाज निर्मू दे. करू ते आम्हा भरू दे, मुलीचा जन्म असू दे. करू ते आम्हा भरू दे, मुलीचा जन्म असू दे. असू दे असू दे, मुलीचा जन्म असू दे. असू दे असू दे, मुलीचा जन्म असू दे. असू दे असू दे, मुलीचा जन्म असू दे.
मुलीचा जन्म असू दे या गाण्यातून लीलाताईंनी मांडलं आहे की मुलगी म्हणून जन्माला आल्यानंतर ज्या ज्या संधी नाकारल्या जातात त्या सर्व मिळायला हव्यात. अगदी चुका करण्याची सुद्धा संधी मिळाली पाहिजे. चुकातून शिकता येतं. त्यामुळे लीलाताईंच्या गाण्यातल्या करू ते आम्हा भरू दे, सारं काही आम्हा पेलू दे याचे कोणी खोडसाळ विपरीत अर्थ काढू नयेत. तू चूक केली आहेस ना, भोग आता तुझ्या कर्माची फळं, असं तिला म्हणू नये, ही मात्र विनंती आहे. हे गाणं तुम्ही मुलांबरोबर काम करत असाल तर यावर्षी नवरात्रामध्ये भोंडल्यासाठी वापरा बरं. या गाण्याबद्दल काय वाटलं ते कॉमेंटमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, तेही दाबा बरं का.